नमस्कार, सुंदर मराठवाडाच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. अंबाजोगाई राष्ट्रीय महामार्गावरील पिंपळफाटा येथील चौकात महामार्गावरून जाणाऱ्या गाड्यांना शहराची ओळख व्हावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष बालाजी कदम यांच्या संकल्पनेतून I love Renapur या एल ई डी नामफलकाचे उदघाटन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष बालाजी कदम यांच्यासह जिल्हा सरचिटणीस नागरगोजे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे शहराध्यक्ष मुसाभाई सय्यद, पाशाभाई फरीद, संदीपान देशमुख, प्रेमचंद्र पवार, अशोक काळे, सादेक सय्यद, गौस मुल्ला, श्रीमंत काळे, विकास पाटील, रघुवीर पाटील, माधव राजे, लिंबराज जाधव, गोविंद यल्लमफळे, बापू पवार, दयानंद मंगेश वरवटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या नामफलकामुळे renapur शहराच्या सुशोभीकरणामध्ये भर पडली असे म्हणता येईल. अशा नवनवीन ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.